जो गॅप पडला म्हणजे थोडंसं माझ्या दृष्टीनं ना गॅप की काही जी मंडळी नेतृत्व करत होती काही मंडळी आपला पक्षाचं काम करत होती माझ्याच नाही ते विविध आमच्या शिवसेना म्हणून थोडस त्याच्यानंतर जाणवलं की आता हे जर आपल्याला पूर्ण पुन्हा एकदा हा भगवा आपल्याला फडकत ठेवायचा असेल तर सदानंद चव्हाण आणि त्यांची जी टीम आहे यांच्याबरोबर राहिलं तरच हे शक्य आहे याचा विश्वास लोकांना पटलेला आहे आणि जर तसं झालं नाही तर नगरपालिकेला जसं आपला त्यांना जो ज्या पद्धतीनं अपयश आले की जो फटका बसला तसा फटका बसू शकतो त्याच्यामुळे आणि विकासाच्या दृष्टीनं असेल सत् म्हणजे महाराष्ट्रात असलेली सत्ता असेल आता सत्ते असलेला महायु म्हणजे युतीला जो असलेला कौल आहे तर त्या दृष्टीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता झालेल्या नग नगरपालिकेच्या निवडणुका आहेत महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये मिळालेलं यश आणि विकासाचं काम याच्यावर लोक प्रभावित आहेत आणि स्थानिक लेव्हलला म्हटलात तर गेले मला वाटतं जो जो पंचवीस वर्ष मी या ठिकाणी काम करतोय तालुका प्रमुख असून तर आता पुनश्च एकदा मधल्या काही याच्यामध्ये वेगवेगळे नेतृत्व काम करतायत थोडस काही राष्ट्रेगड आमदार आहेत तर त्या दृष्टीनं त्यांना त्याच्यामधली जी उणीव आहे आमच्या कार्यकर्त्यांना किंवा इथल्या आमच्या जनतेला माझ्या पूर्वीपासूनच्या सर्व शिवसैनिकांना असेल की त्यांना उणीव आता भासू लागले आणि पुनशे एकदा ती दोन हजार पाचच्या च्या नंतर जेव्हा दोन हजार नऊ पर्यंत जो ओ होता त्याच पद्धतीनं आता चित्र संपूर्ण चिपून तालुक्यामध्ये आहे आपल्या तालुक्यामध्ये पक्ष बळकट होतोय पण मधल्या काळामध्ये वेगळी परिस्थिती निर्माण झाली ती नंतर आपण पुन्हा जुन्या शिवसैनिकांना पुन्हा एका आवाहन केलं त्याला कितपत प्रतिसाद मिळाला मला चांगला उदंड प्रतिसाद मिळाला आता तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये दिसेल म्हणजे असं मी शतप्रतिशत म्हणणार नाही चार पाच टक्के काही मंडळी असू शकतात पण ती सुद्धा शतप्रतिशत सदानंद चव्हाण म्हणून त्यांच्याबरोबर काम करण्याची त्यांची तयारी आहे विधानसभा मतदारसंघाचा विचार केला गेला तर मध्ये एक वेगळा पॅटर्न राबवला जातो मध्ये राष्ट्रवादी सेना भाजप युती अशी माहिती लढते आणि मध्ये सेना भाजप ही युती लढते राष्ट्रवादी ही स्वतंत्र लढते तर असा विरोधाभास का पाहायला खर तर राष्ट्रवादी शिवसेना आणि भाजपा हे जे काय हे आहे ते आता आमच्या देश लेवलला महाराष्ट्र लेवलला प्रत्येक परिस्थितीनुसार त्यांची काय झालं असेल त्याच्याबद्दल मला काय वाटतं आता तसं म्हणाल तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भाजपाचं मोठं हे आहे म्हणजे मेजॉरिटी आहे मग काहींचं म्हणणं असं आहे ना की राष्ट्रवादी कशाला पाहिजे तरी राष्ट्रवादी त्या ठिकाणी लोकसभेला एकत्र लढल्यानंतर राष्ट्रवादी बरोबर आहे आमचं काय म्हणणं आमचं जे नेतृत्व वरिष्ठ लेवलला जे निर्णय घेतात ते आम्हाला हो ते मान्य आहे परंतु माझा पूर्वीपासूनचाच म्हणजे मी मला वाटतं शिंदे साहेबांच्याकडे आम्ही जाण्यापूर्वीचाच हे होतं किंवा किंवा इथं गेल्या दोन हजार एकोणीसला जे सरकार इथे झालं महाविकास आघाडीचं त्यावेळेपासूनच माझं मत होतं की हे आपण काँग्रेस किंवा राष्ट्रवादीशी शिवसेनेनं जाणं आणि आपल्याला पारंपरिक आम्ही कित्येक वर्ष एक एक मतदार जो जमा केला त्यांच्या विरोधात जमा केल्यानंतर आम्हाला ते थोडंसं अवघडच होतं तरी सुद्धा पक्षाचा आदेश किंवा महाराष्ट्रामध्ये सत्ता यायला पाहिजे या उद्देशानं आम्ही गेल्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून राहिलो परंतु आमच्या मनातनं असं की कायम ते महायुतीमध्ये आणखी राष्ट्रवादी असावे अशा मताचा मी नाही जे प्रामाणिकपणे सांगतो त्याचं कारण आणि जर ते हवं असतं तर ते शेवटी दे राष्ट्रवादीची होती राष्ट्रवादीने सुद्धा कुठे मोठा हात पुढे आम्ही केलेला आहे त्यांना तरी कुठं त्यांना सुद्धा ही निवडणूक झाल्यानंतर आम्ही सोहळा लढायचं जाहीर करून टाकलं वास्तव्यता यजमान म्हणून त्यांची ती जबाबदारी होती तो आता हा विषय फार मागे गेलेला आहे त्या विषयामध्ये आपल्याला आता काही फार पडायचं नाही आता आम्ही महा म्हणजे पारंपरिक पूर्वीपासूनची जी नैसर्गिक आमची शिवसेना भाजपाची युती आहे त्या युतीच्या माध्यमातून जाणं मला सोपं वाटतं मैत्रीपूर्ण लढत मानली असं मी म्हणणार नाही आता आमचे निव सगळे जे उमेदवार आहेत ते राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या विरोधातच आहेत ती मैत्री कसली जेव्हा निवडणुकीचा जो पिरियड असतो त्या पिरियडला समोर समोर लढताना मैत्री ठेवली तर तुझा आला तरी चालेल माझा आलं तरी कसं झाले माझाच आला पाहिजे मी म्हणणार ते म्हणणार माझाच आला पाहिजे तर ती मैत्री कशी माझ्या मते ती मैत्री मैत्री आम्ही आमची इथे मैत्रीपूर्ण लढत वगैरे नाही आम्ही शिवसेना भाजपा जवळपास इथे दुसरा विरोधक वाटत नाही राष्ट्रवादीच्या बरोबरच आम्ही इथे लढतो आहोत मधल्या काळामध्ये थोडा आपला संपर्क कमी होता कार्यक्रम आता पुन्हा केलेला आहे तर गावागावांमध्ये जिल्हा परिषद मिळतोय कारण गेले कित्येक वर्षापासून मी जो जो मला वाटतं दोन हजार चार ला शिवसेनेची जी नाजूक स्थिती झाली ती तिथपासून जे शिवसेनेजवळ आले ते पुनश्च एकदा याच्यामध्ये आहेत उत्साहामध्ये आहेत त्यांना पूर्वीचे दिवस आठवतात त्यातील काही मंडळी आमच्यातून म्हणजे कोरोना असेल किंवा मधल्या दरम्यानच्या काळामध्ये वया परत असेल काही दुर्दैवी असेल काही लोक आपल्यामध्ये निघूनही गेलेली आहेत परंतु जी पूर्वी जी मंडळी आहेत त्या मंडळींचा शंभर टक्के प्रतिसाद आपल्याला त्या ठिकाणी मिळतोय आणि पुन्हा एकदा पूर्वीप्रमाणेच काम करायचं अशा पद्धतीचं मी जे आवाहन केलं त्या आव्हानाला चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे या निवडणुकीमध्ये आम्ही आता हळूहळू आमची उभारी घेत या निवडणुका जिंकण्याच्या मार्गावर आहोत तालुक्यामध्ये नऊ जिल्हा परिषद गट आहेत आणि अठरा पंचायत समिती गट आहेत त्यापैकी सावर्डा हा अतिशय महत्वाचा आणि प्रतिष्ठेचा मार्ग जातो हो त्या ठिकाणी आपल्या पक्षाने दसपटीतला उमेदवार उभा केला त्यामागचं नेमकं कारण नेमकं कारण असं आहे की आमच्याकडे त्या भागामध्ये सुद्धा आम्ही उमेदवार चाचवणी आमची चालू होती पण तो त्या ठिकाणी स्थानिक आमदार आहेत त्या आमदारांचे छोटे त्यांच्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रयत्न मी माझ्या कसं माझ्या भागामध्ये मी प्रेक्षित करतो कसं आहे पण त्याच्यामध्ये त्यांना त्यांची पत्नी एखादा कार्यकर्ता नाही आता आम्ही आमच्याकडे कुठे आम्हाला विचारू पत्नी करा मुलगा करा पोरगी करा आम्ही तो विचार केला नाही कारण आम्हाला त्यातलं मला त्याच्यामध्ये पटत नाही की तुम्हाला इथपर्यंत बसवलंय हो जेव्हा आमच्या नंतर स्वतःहून जेव्हा काम करतील तेव्हा त्यांचं ठीक आहे पण अशा पद्धतीनं आपण कधी माझा तो विचार नाही मला कार्यकर्त्याला निवडून आणायचं हाच माझा एक महत्वाचा उद्देश आहे तर त्यांनी त्या त्याबद्दल त्या ठिकाणी मग आता उमेदवार आमच्या माजी सभापती होत्या त्या म्हणाले आम्हाला मला जिल्हा परिषद लढायची आम्हाला तुमच्याकडनं आपल्याकडनंच लढायचं आहे युतीमधन आणि त्यांचा आग्रह झाल्यानंतर मी म्हटलं आमच्याकडे पेढे जिल्हा परिषद भाजपाला गेलेले आहे अलोरी जिल्हा परिषद त्यांचा भाग येतो त्या भागामध्ये आता ओबीसी पडलेला आहे महिला म्हटलं आमच्याकडे तर सावड्यामध्ये एक दोन तीन उमेदवार आहेत पण त्यांना आम्ही जर समजावून सांगितलं तर ते कदाचित त्यांनी अग्री केलं किंवा कार्यकर्ते म्हणाले तर त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही संधी देऊ त्यामुळे आम्हाला निवडणूक मी त्या ठिकाणी सुद्धा लढायला तयार आहे तर आम्ही त्यामुळे त्या ठिकाणी धनश्री शिंदे यांना त्या उमेदवारी आम्ही दिलेली आहे नगरपालिकेमध्ये आपल्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली गेली यश प्राप्त झालं आता चिखलूण तालुक्यामध्ये सेनेची आणि पक्षसंघटनेची पाळमुळं घट्ट करण्याची संधी आपण मानतात शंभर टक्के तशी पाळमुळं घट्टच आहेत पाळमुळं घट्टच आहेत फक्त त्यांना तिथे नेतृत्व नसल्यामुळे किंवा नेतृत्व म्हणजे मी थोडस नाही म्हटलं तरी माझ्या दृष्टीनं मी असं म्हणतो की जी मंडळी काम करत आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने नेतृत्व मिळत असेल तर आधी त्यांना मी म्हटलं कशाला त्या पद्धतीने काही असेल तर त्याच्यामध्ये आपण हे करायचं नाही म्हणजे डिस्टर्ब करायचं नाही अशा पद्धतीने जे माझ्याबरोबर काम करायला येतील ते घेऊन मी जात होतो आता हळूहळू नंतर लक्षात आलं की निवडणुका जर लढायची असतील तर आम्ही एकत्र नाही आलो तर मी तर आता त्यांच्याबरोबर परत नेतृत्व करायला तिकडे जाऊ शकत नाही तर त्यांनी माझ्याकडे आलं पाहिजे बऱ्याचशा लोकांचा कॉल असं आला की साहेब आपल्याला आपलं नुकसान करून घ्यायचं आपल्याला एकत्र लढायला पाहिजे एकत्र लढूनच आपण का तो मत या ठिकाणी निवडणुका जिंकू शकतो त्यांना म्हटलं मग तुम्ही माझ्यावर या मी नेतृत्व करायला तयार आहे आणि जे कोणी नेतृत्व करण्याची संधी ज्यांना मिळाली होती त्याच्यामध्ये कदाचित जी मंडळी माझ्या येऊ पाहते ते अपयश पैसे ठरले असावेत आणि म्हणून माझ्याबरोबर जे पूर्वीपासून जी माझी फळी जी आहे ती फळी जशीच्या तशी पुन्हा एकदा या निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कार्यरत आहे नगरपालिकेवर आपण पूर्ण वर्चस्वित केलं काही प्रॉब्लेम वाटत नाही त्याच धर्तीने कदाचित किंबहुना त्याही पेक्षा चांगला यश या पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये आम्हाला मिळालं आपले विकासाचे मुद्दे विकासाचा अजेंडा म्हणजे मी आता गावागावात फिरतो आहे लोकांना अजून सुद्धा पाहिजे त्याप्रमाणे मला वाटतं मी माझ्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये किंब तज्ञनंतर जे समजा मालकमंत्री म्हणून ज्यांच्या माध्यमातून जी कामं केलेली आहेत लोकांमध्ये अजूनही ती लक्षात आहेत काही काही गावामध्ये एक या एक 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 छोट्या छोट्या मतांसाठी सुद्धा अकरा अकरा नऊ नऊ आठ आठ जे रस्ते त्यावेळेस काम एक एका वेळी मी केलेले आहेत बऱ्याच ज्यांना गरज आहे त्या त्या ठिकाणी कामं केलेली आहेत त्यामुळे विकासाच्या बाबतीत मी कुठेही कमी पडणार नाही याचा विश्वास नुसता शब्द जरी दिला त्यामुळे एखाद्या ठिकाणी मला कुठे बैठक मिळणार नाही असं नाही त्या बैठकीवर साहेब आले तर मला आम्हाला प्रश्न पडेल असाच आहे जे काही निवडणुकीमध्ये अतिउत्साही लोक आधीपासूनच मी निवडणुकीला शंभर राहणार म्हटल्यानंतर थोडेसे प्रयत्न करून काही ठिकाणी बैठका झाल्या असतील तर ती मंडळी चव्हाण साहेब गेल्यानंतर बैठक लावून त्या ठिकाणी त्यांचं परिवर्तन होत आहे आणि त्या ठिकाणी कुठल्या वर्षीत आपण चव्हाण साहेबांना सुद्धा सन्मान दिला पाहिजे अशा पद्धतीच्या भूमिकेमध्ये आहे तालुक्यामध्ये म्हणा किंवा काही जाणकारांमध्ये अशी चर्चा आहे की चव्हाण साहेब ऍक्टिव्ह अशी झालेली आहे त्यांचं लक्ष हे विधानसभेकडे मला असं वाटत नाही काम करत राहिल्यानंतर कुठल्या विवादा विधानसभा होऊन जातात त्याच्या लढायचा आमचा प्रश्न आहे पक्ष सांगितलं तर आम्ही भूमिका पाळू पण त्याच्यासाठी काम करावं अशातला भाग नाही ना आज ही जी निवडणूक आहे ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे तो कार्यकर्ता बळकट झाला तर माझा पक्ष बळकट होईल आणि मग पक्षाने समजा मला नाही दिली माझ्या कार्यकर्त्याला कुणालाही जरी दिली त्याला त्याचं यश मिळेल आज त्याच्यासाठी चार वर्षानंतर साडेतीन वर्षानंतर काय होणार आहे ह्याची आज चर्चा करायची गरज नाही कारण गेल्या पाच वर्षामध्ये पाहिलं कुणाला कशा पद्धतीने सगळं ध्रुवीकरण झालं तसं काही होऊ शकतं तेव्हा त्याच्यासाठी आज काम करावं असं माझ्या मताचं नाही मी दोन हजार ला काम केलं तेव्हा दोन हजार नऊला ला आमदार म्हणून नाहीच ना मला ही एक संघटना शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी ज्या पद्धतीने त्यांच्या विचारानं आणि त्यांच्या हेतून जी निर्माण केली त्या संघटनेचं इथं पतन होऊ नये तो भगवा फडकत राहावा ह्या उदात्त हेतून मी त्या ठिकाणी काम चालू केलं त्याचा फायदा ऑटोमॅटिक दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये मला लोकांनी उचलून झालं मला दोन हजार चौदाला झालं दोन हजार एकोणीस ला जोडून अपयश झालं असायलाच लागतं त्याच्यामुळे त्याच्यामध्ये त्याची चिंता मला नाही मला उद्या काय मिळणार आहे मला उद्या आमदारकीच मिळणार आहे उद्या नाही मिळणार आहे तर त्याच्यासाठी मी करावं असं नाही मला माझा पक्ष बळकट करून ज्या परिस्थितीमध्ये मी दोन हजार नऊ ला या ठिकाणी शिवसेना प्रमुख बाळासाहेबांना मी दोन हजार पाच ला मे महिन्यामध्ये नलावडे साहेबांच्या समक्ष कदाचित एकनाथ शिंदे पण त्यावेळेस होते त्यावेळेस त्यांच्या अंबरनाथची कुठल्या निवडणुकीचा निकाल लागला होता त्यावेळेस ते आले होते त्या पिरियडला मी शब्द दिला होता तो दोन हजार नऊ ला माझ्या शिवसैनिकांनी खरा करून दाखवला आणि आता जी मधल्या दरम्यानच्या काळामध्ये जी थोडीशी पडझड वाटते ती तशी वाटू नये तो परत तसाच्या तसा पक्षाचा भगवा फडकवायचा ह्याच हेतूने जिद्दीनं उत्साहानं म्हणजे रात्र दिवस काम करून उरलेले आठ दहा दिवस आपण हा बघा फरकवणार अशा पद्धतीचा ठाम निर्णय माझा एकट्याचा नाही माझ्या इथल्या सर्वसामान्य शिवसैनिकांचा सुद्धा आहे आपण पाच वर्ष आमदार म्हणून यशस्वी काम केले आहे तर गावागावांमध्ये फिरताना किंवा पंचायत समितीमध्ये प्रचार असे जाणवते पंचायत समिती सदस्यांना फंड खूप कमी मिळतो त्यामुळे विकासाची काम करता येत नाही थोडा प्रॉब्लेम तो आहे आता तर मला असं त्याच्या बाबतीतलं सुद्धा वरती प्रशासकीय स्तरावर किंवा सरकारच्या लेवलला ती चर्चा चालू आहे कारण जिल्हा परिषदेला थोडाफार काही निधी मिळतो पण इथं पंचायत समितीला फार कमी प्रमाणात निधी मिळतो आणि जो जो काय मिळतो तो कधीतरी दोन वर्षांनी पाच वर्षांनी येतो त्यामुळे त्यांना तिथे लोकांसमोर जाताना एकदा समजा पंचायत समिती सदस्य झाला तर त्याला परत निवडणुकीला जाताना लोकांचा त्यांच्यावर रोष होतो आता आम्हाला जाणवतं त्यांच्याकडून ते तेवढं ते ते पाहिजे त्याप्रमाणे ते विकासाचे काम होत नाही पण त्याच्या दृष्टीने सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत नाहीतर तर अन्यथा त्या पंचायत समिती सदस्याला आ, परत परत निवडणुकीला उभं राहताना त्याला लोकांसमोर जाताना अडचणी निर्माण होतात तर हा तुमचा ता मुद्दा वर आहे तो आम्हाला त्या ठिकाणी सरकारमध्ये मांडावं लागेल सांगावं लागेल एक शेवटचा प्रश्न मतदारांना आपण काय अपील मतदारांना एवढंच मी अपील करीन की ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे राज्यामध्ये सरकार आहे त्याच पद्धतीने आता झालेल्या निवडणुकांमध्ये सुद्धा भाजप शिवसेनेचं मोठ्या प्रमाणात यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे त्याच पद्धतीनं एकाच मार्गाने जर आपण गेलो आणि आम्ही त्या ठिकाणी कामं करण्यासाठी शंभर टक्के जबाबदारी घेत आहोत तर या निवडणुकांमध्ये सुद्धा सर्वांनी एकजुटीनं शिवसेना भाजपाला मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं असे हात जोडून विनंती करतो